पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या तामिळनाडू इथल्या विविध मंदिरात जाऊन देवदर्शन घेणार आहेत. आज पंतप्रधान तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली इथल्या श्री रंगनाथ स्वामी मंदिरात होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होतील. या मंदिरात विविध विद्वान कंब रामायणातील श्लोकांचं पठणही पंतप्रधान ऐकतील. त्यानंतर पंतप्रधान रामेश्वरम मंदिरात पोहोचतील आणि श्री अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरात दर्शन आणि पूजा अर्चा करतील. पंतप्रधानांच्या गेल्या काही दिवसांच्या अनेक मंदिरांच्या दौऱ्यादरम्यान पाळली जाणारी प्रथा कायम ठेवत याही मंदिरात गायल्या जाणाऱ्या रामायण पारायणातला ते उपस्थित राहतील. या कार्यक्रमात आठ वेगवेगळी पारंपरिक भजनी मंडळी संस्कृत, अवधी, काश्मीरी, गुरुमुखी, आसामी, बंगाली, मैथिली आणि गुजराती रामकथा वाचतील. एक भारत श्रेष्ठ भारत या भारतीय सांस्कृतिक मूल्यानुसार पंतप्रधान विविध भाषांतील रामकथा ऐकत आहेत. श्री अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरातील संकुलात होणाऱ्या भजन संध्येमध्येही पंतप्रधान सहभागी होतील. उद्या पंतप्रधान धनुषकोडी इथल्या कोदंडरामस्वामी मंदिरात दर्शन घेऊन पूजा करतील. धनुषकोडीजवळ पंतप्रधान अरिचल मुनईला देखील भेट देतील. या ठिकाणाहूनच रामसेतू बांधण्यात आला होता असं म्हटलं जातं.